नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 6 एप्रिलला फिल्टर कॉफी नावाचं नवीन नाटक येतं आहे. महेश मांजरेकर त्याचे लेखक दिग्दर्शक आहेत आणि त्या नाटकाचा संगीतकार आहे नव्या दमाचा, आत्ता खूप चांगलं काम करणारा हितेश मोडक. हितेश, Taranganमध्ये तुझं खूप स्वागत.
Thank you so much, thank you so much Mandarji.
तुझे काही चित्रपट आम्ही बघितले, त्यात त्याला ते तू जे काही संगीत दिलंय ते जबरदस्त आहे.
Thank you so much.
पण नाटक हे पहिलंच नाटक आहे तुझं?
पहिलं पहिलं नाटक आहे माझं.
वा वा, मग तू पदार्पण करतोयस तेव्हा तुझं आधी मी स्वागत करतो रंगभूमीवर.
हो. Thank you so much, thank you so much.
आणि खूप महत्त्वाचं नाटक आहे, कारण महेशजींच्या मनात जवळपास 3 दशकं हा विषय होता आणि त्याला तू आता संगीत देतोयस. तर काय तुला ब्रीफ होतं त्यांचं आणि काय काय तू केलंयस यात?
ब्रीफ म्हणजे मी जेव्हा नरेशन ऐकलं आणि मी कारण नाटक केले नाही आहे त्यापूर्वी, तर मी रोज रिहर्सलला जातोय आणि ते एक फील घेतोय आणि it is the way also these actors are म्हणजे परफॉर्मिंग ना, ते it inspires you, म्हणजे खूप इन्स्पायर करतायत ते आणि खूप चांगल्या पद्धतीने चाललंय आणि थ्रिलर आहे आणि त्यांच्यात महेशजींची छाप म्हणजे it is amazing.
बर बर हम्म हम्म बर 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 हम्म
आणि म्युझिकली ते खूप सॉर्टेड असतात, त्यांना काय पाहिजे, मग त्यांचे ब्रीफ आणि मग ते एक ओल्ड क्लासिक गाणं त्याला आम्ही कसं ट्रीट केलं एका सीनमध्ये, अमेझिंग एक्सपिरियन्स आहे.
बर हम्म
मला खूप मजा येते बाय the way.
मी तुला तेच विचारणार होतो, ह्यात गाणी आणि बॅकग्राऊंड म्युझिक असं दोन्ही असेल तर गाणी किती आहेत साधारण?
हो, दोन्ही असणार. गाणे अजून आम्ही डिसाईड करतोय.
बर,
एक आम्ही जुनं गाणं आम्ही एक क्लासिक केलंय, केव्हा तरी पहाटे, आणि खूप नवीन पद्धतीने त्याला एक सिम्फनिक टच दिलाय आणि अप्रतिम साऊंड करतोय, म्हणजे मला तरी खूप आवडते.
सांग ना कोणतं आहे. अरे वा वा वा, बर वा बर हा,
आता लोकांची प्रतिक्रिया बघू आपण ऐकल्यावर कशी येते.
बरोबर. आणि मी जसं म्हटलं की नाटकाचं बॅकग्राऊंड म्युझिक करणं हे मोठं चॅलेंज आहे, तर तू ह्याच्या आधी जी आपली क्लासिक मराठी नाटकं आहेत ती तू बर बर
हो, मी सगळी बघितली. मी मोस्टली सगळी नाही म्हणता येणार, पण मोस्ट ऑफ नाटक मी बघितले, त्यांना स्टडी करतोय की ह्यांचा फॉर्म्युला कसा आहे, कसं कसं ते ट्रीट करतात.
बर हम्म
पण मी जरासं मी ट्राय करतोय की त्याला एक वेस्ट, जसं ब्रॉडवे असतं, त्यांचे प्लेज ब्रॉडवे चालतात, तसं मी ह्याला ट्रीट करतोय की एक सिनेमामध्ये जसं स्क्रीन प्ले जातं ना, तसं ह्याला मी जाऊन रेकॉर्ड करतोय सीन, चॅप्टर्स ह्याचे, आणि मग ते घरी घेऊन येतोय आणि त्याला स्कोअर करतोय.
हम्म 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 बर
असं लिटरली सिनेमासारखं त्याला ट्रीट करतोय मी.
बर बर बर. म्हणजे हे रंगभूमीवर असं पहिल्यांदाच घडतंय दिसतंय बॅकग्राऊंड स्कोअरच्या दृष्टीने.
हो, असं मला वाटत नाही असं झालंय, पण मी तसं करतोय की त्यांना रेकॉर्ड करून प्रॉपरली लाईक फिल्मचं बॅकग्राऊंड करतो तसं त्यांना प्रॉपरली आम्ही ट्रीट करतोय आणि बघू काय वेगळं त्याला काय देता येईल, एक नवीन टच.
बर बरं. आणि तुझ्या तू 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 असा संगीतकार आहेस की तुझी सर्व वाद्यांवर मास्टरी आहे, तर यात कोणकोणती वाद्य तू पार्श्वसंगीतात वापरलेली आहेस?
मी मोस्टली ट्राय करतोय सिम्फनिक आणि काहीतरी नवीन टच, पूर्ण थोडंसं वेस्टर्न बेस आहे त्याला, पण त्याला वेस्टर्न टच देऊन आपली पारंपरिक इन्स्ट्रुमेंट्स कसे यूज करता येतील, आमचा तेच प्रयत्न चालू आहे आता सध्या.
बर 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 बर. आणि महेशजींचे काय काय इनपुट्स होते तुला याचं संगीत दिग्दर्शन करताना?
इनपुट म्हणजे त्यांचं सगळं सॉर्टेड असतं, त्यांना काय पाहिजे, मला थ्रिलर म्युझिक पाहिजे, मला असं पाहिजे, मला व्हायोलिन पाहिजे, मला हे पाहिजे, म्हणजे त्यांचं सगळं इन्स्ट्रुमेंटेशनपासून आपल्याला ब्रीफ असतो.
बर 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 बर
मग ते अर्धं काम आपलं झालेलं असतं तिथे.
बर
मग त्यावर मी माझा एक टेक टाकतो, मग कोलॅब करून जे काही बेटर करता येईल ते आम्ही ट्राय करत असतो.
बर कधी तुला काही वर्षापूर्वी वाटलं होतं की आपण नाटकालाही संगीत देऊ, तेही महेश मांजरेकरांच्या?
नाही, कधीच नाही, कधीच नाही. This is a new venture आणि खूप ॲडव्हेंचरस आहे माझ्यासाठी आणि ते पण महेशजींसाठी म्हणजे यार, it is like a blessing.
बरोबर.
ऑनेस्टली.
पण तू एक असा संगीतकार आहे, तुला प्रयोग करायला खूप आवडतं. तर हे तर नाटक आता तू करतोच आहे, पण भविष्यात मराठी रंगभूमीसाठी आणखी काही मोठं, आणखी काही वेगळं करायचं तुझ्या डोक्यात आहे का?
हो. अजून तरी मला कोणी अप्रोच केलं नाही, पण मला अप्रोच केलं तर I would love to. If it is asking for lot of good work, I am there. म्हणजे मला हार्ड वर्क करायला पण खूप आवडतं आणि पण ते वर्थ असेल तर मग का नाही.
म्हणजे भव्य दिव्य एखादा ऑपेरा असेल.
आणि म्युझिकल असेल तर डेफिनेटली. हे पण खूप म्युझिकल आहे, थ्रिलर असून खूप म्युझिकल आहे हे नाटक. लोकांना खूप मजा येणार आहे बघायला.
ओके, एक शेवटचाच प्रश्न, हे नाटक तर येतच आहे आता, बाकी आता सध्या नवीन तुझं काय काय सुरू आहे?
नवीन आमच्या आता एक हिंदी सिरीज येणार आहे माझी, इनोसेंट नावाची. मग एक हिंदी सिनेमा येतोय आता. ते नाव नाही मी आता सांगू शकत कारण अनाऊन्स नाही केली आहे. ते एक येणार आहे. मग सरांबरोबर वीर दौडले सात येणार आहे, राजा माऊली नावाची फिल्म येणार आहे, मग आता निरवधी येणार आहे. त्यात सगळ्यांनी, श्रेया घोषालजीने, सोनू निगमजीने, शंकरजीने, सगळ्यांनी गाणी गायली आहेत. खूप एक्सायटेड त्या कामासाठी.
म्हणजे भरगच्च तुझं वर्ष आहे आता हे सध्याचं.
हो, By grace of God.
खूप छान. मला वाटतं की हितेश तू चांगलं काम करतोय, त्यावर रंगभूमीवरही तू तुझी काहीतरी छाप पाडशील ह्याची मला खात्री आहे. तुला खूप खूप शुभेच्छा या नाटकासाठी.
Thank you Mandarji, thank you so much, thank you.
धन्यवाद.